हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी तुम्हाला कालचा व्हिडिओ जो होता तो नवरदेव हळदीला येईपर्यंत पाठवलेला होता आणि संध्याकाळी मेहंदीचा वगैरे थोडासा कार्यक्रम झाला, कारण आम्ही सगळ्यांनी मेहंदी काढलेली होती, फक्त बाकी होती नवरदेवाच्या हातावरती. जी बाकी होती ती थोडीशी, कारण नवरदेवाला पण जास्तीची मेहंदी काढायला आवडत नव्हती आणि वेळ पण भरपूर झालेला होता. प्रवास पण खूप लांबचा असल्यामुळे प्रवासातसुद्धा सगळेजण बेजार झालेले होते. त्यासाठी जास्तीचं म्हणजे हे ठेवलेलं नाही, मेहंदीचा वगैरे कार्यक्रम असा जास्तीचा ठेवलेला नव्हता. तर त्यासाठी थोडीशी मेहंदी जी आहे ती नवरदेवाच्या हातावरती काढून झालेली आहे. तरी ते सकाळी सकाळी पटकन सगळ्यांची चहा पाणी, आंघोळ्या, नाश्ता वगैरे, नाश्ता नाही, चहा पाणी, आंघोळ्या, सगळेजण फ्रेश होऊन पटकन सकाळी 7-7:30च्या दरम्यामध्ये लॉन्समध्ये आलेले आहेत. आणि इथे आम्ही सगळेजण लॉन्समध्ये आलेलो आहोत. आणि ते आता बाकीचे सगळे कार्यक्रम जे आहेत ते विधिवत आपल्या पद्धतीनुसार थोडेसे वेगवेगळे, जसे की आपली पद्धत वेगळी, त्यांची पद्धत वेगळी, तर इथलचे ब्राह्मण बुवा वेगळे, आपल्या इकडचे ब्राह्मण बुवा वेगळे, तर सगळ्यांच्या पद्धतीनुसार ते कार्यक्रम होतील. तर थोडे थोडे मी तुम्हाला दाखवते, कारण पब्लिकमध्ये जास्त कॅमेरा घेऊन मिरवणं पण योग्य नाही. तरीसुद्धा मी थोडासा प्रयत्न करत आहे आणि त्यातून तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण काय झालेलं आहे तुम्हाला तर माहीत आहे, मोबाईलचा पण प्रॉब्लेम आहे, त्यातमध्ये प्लस मुलांनी जर शूटिंग काढली तर ते कसं पण काढतात आणि मग क्लॅरिटी येऊ अगर न येऊ, दुरून जवळून जसं त्यांना घेणं होईल तसं घेत राहतात. तर चला असो, त्यांनी जसं घेतलेलं आहे तसंच मी पण तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण आपल्या इकडं तुम्हालाही माहिती आहे, खेड्यापाड्यामध्ये अगर आपल्या भागामध्ये किंवा भागामध्ये असो अगर नसो, जिथं सक्सेस मिळण्याच्या अगोदर कुणालाही कुठलीही गोष्ट ओव्हर ॲक्टिंग वाटते, त्यासाठी पण जास्त नको वाटतं. तर चला असो, जे काय असेल ते असेल. तर आपल्या पद्धतीनं थोडंसं जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करत आहे. तर इथे काय झालेलं आहे, ही पूर्ण जी तयारी आहे ती साखरपुड्याची तयारी आहे. म्हणजे लग्न लावण्याच्या अगोदर आपण काय करतो, कुंकू लावून घेतो. कुंकू म्हणजेच कुंकाची विधिवत पूजा होते आणि नंतर मग साखरपुडा म्हणजेच एकमेकांना अंगठ्या वगैरे घालण्याचा कार्यक्रम होतो. तर इथे काय झालेलं आहे, ही जी शूटिंग आहे तो आपला कॅमेरामॅन झालेला होता, आपला लहान्या बहिणीचा मुलगा होता छोटा, त्याने खूप दूर जाऊन ही शूटिंग काढलेली आहे. जवळ जर केलं तर मग ते व्यवस्थित दिसणार नव्हतं, त्यासाठी तरी पण त्यांनी उभा मोबाईल धरूनच काढलेली आहे. पण जेवढी मला शक्य होईल तसं आडवं उभं करून मी त्याचा प्रयत्न केलेला आहे व्यवस्थित दाखवण्याचा. तरी मोडकं तोडकं असेल तर थोडंसं समजून घ्या. तरी ते आपलं काय केलेलं आहे, सगळेजण पाहुणे मंडळी जी आहे ती बसलेली आहे आणि इथे देवबाप्पासुद्धा आलेले आहेत. तर देवबाप्पाने इथे कुंकवाचा कार्यक्रम चालू केलेला आहे. सर्वप्रथम नवरीला कुंकू लावून घेतात, त्यांच्या कुलदेवतेची आपल्या एका जोडीच्या हाताने पूजा करतात. मग ती जोडी आपल्या भावकीची असो किंवा सोयऱ्याची असो, कुठलीही असो चालते. तर त्या जोडीच्या हाताने ही पूजा केली जाते. तर इथे मामा मामी जे आहेत ती पूजेला बसलेले आहेत आणि ते पूजाही चालू केलेली आहे. तर चला इथं नवरीला कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे आणि त्यांनी त्यांची पूजा वगैरे देवबाप्पाने आटपून घेतलेली आहे. आता लगेच नवरदेवाला पूजेसाठी बोलवणार आहेत आणि नवरदेवाची पूजा झाली की अंगठीचा कार्यक्रम वगैरे होणार आहे. एवढी जी पूजा आहे ती होई म्हणजे ही पूजा होईच्या टायमाला सगळी जी वराडी मंडळी आहे ती आवरून आलेली आहे. तुम्ही म्हणत असाल एवढ्या म्हणजे ऐन कार्यक्रमाच्या वेळी कसं काय, तर यांचा पण खूप दूरचा प्रवास होता. ह्यांनी संध्याकाळी बसले होते आणि काय झालं होतं, संध्याकाळी पाऊस आला होता, त्यामुळे त्यांची खूप म्हणजे वाटाणी परेशानी झाली होती. मग आल्या आल्या चहा पाणी आंघोळी वगैरे त्यांचं झालेलं आहे. तर एक दोघांचं असल्यावर ठीक आहे, एक 10-15 मिनटात होऊन जातं. पण एक सगळे सगळे मिळून 50 माणसाजवळ माणसं असतील तर त्यांचं सगळ्यांचं व्हायला उशीर लागतो. तोपर्यंत इथे पुरुष मंडळी जी होती ती सगळी आलेली आहे. लेडीज मात्र थोड्या मागे राहिल्या होत्या, तर त्यांनी पण इथे ऐन कुंकू लावायच्या वेळेस आलेले आहेत. तर सगळेजण ह्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित झाले आणि व्यवस्थित अशी पूजा पार पडलेली आहे. आणि पूजा वगैरे झाली की पाच जणी सुवासनी जी आहेत त्या नवरीची ओटी वगैरे भरून घेतात. जसे देवबाप्पा सांगतील 5 फळं किंवा जी आपली 5 हळकुंड, सुपारी, बदाम आणि नारळ हे जी 5 फळं असतात ती ह्याच्यामध्ये असतात आपल्या ओटीच्या सामानामध्ये. आणि एक कुठलंही फळ जसे की केळी, संत्री, मोसंबी, सीताफळ आणि पेरू असे वेगवेगळ्या प्रकारचे फळं जी पण असतील ती एक एक फळ आणि हे 5 फळं आणि थोडेसे तांदूळ असे आपल्या हातामध्ये देतात आणि आपल्याला ओटी भरायला लावतात. तर असं करून सगळ्यांनी 5 जणींनी मिळून ओटी भरून घेतलेली आहे आणि इथे आपल्या कुंकाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. ही जी साखरपुड्याची साडी आहे ती नवरीच्या अंगावर खरंच खूप छान खुलून दिसत आहे. आणि इथे आपला कार्यक्रम पण छान आता म्हणजे जी ओटी भरण्याचा जो कार्यक्रम होता तो पण छान पार पडलेला आहे. चला इथं नवरदेवाच्या रूममध्ये आपल्या पाहुणे मंडळी बसलेले आहेत, तिथे दाखवते मी तुम्हाला. इथे मामा बसलेला आहे, इथे एक मावशी आहे माझ्यावाली, ही एक मावशी आहे आणि ही मामी आहे. या दोघीजणी जवळजवळ बसलेल्या आहेत. ही उभी राहिलेली जी आहे ती माझी मावस बहीण आहे. चला इथं अंगठ्या घालताना मला वाटते सूट नाही झालेले, काहीतरी व्हिडिओ वगैरे बंद राहिला आहे वाटतं. तर इथे हळद लावायला चालू केलेली आहे आणि हळद ही सर्वप्रथम जी आहे ही छोट्या बहिणीने लावून घेतलेली आहे. आणि इथे हळदीच्या ताटामध्ये छान असं म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या साईडनं लावलेल्या आहेत. N आणि P असं नाव त्याच्यावरती काढलेलं आहे. तर चला इथं आम्ही दोघी तिघी बहिणींनी हळद लावून घेतलेली आहे. छोट्या बहिणीने घेतलेली आहे, चुलत बहिणीने घेतलेली आहे, मावस बहिणीने घेतलेली आहे आणि नंतर मी सुद्धा लावलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही बहिणी बहिणींना अगोदर हळद लावून घेतलेली आहे आणि आता नंतर तर इथे लगेच फोटोशूटसुद्धा केलेलं आहे त्यांनी, म्हणजे लगेच एकीकडे हळद लावणं, एकीकडे व्हिडिओ आणि एकीकडे फोटो. तर त्यांचा अलग होता आणि माझा अलग एकीकडे चालू होतं. तर चला इथे मला बघा कसा बोलतोय, मला म्हणतोय माझ्या बायकोला राहू दे हळद, सगळी मलाच लावून घेशील. <laughs> चेष्टा करायची कुठंच सोडत नाहीत बघा. तर आता आम्ही बहिणी बहिणी लावल्याच्या नंतर ह्या बहिणी बहिणींमध्येच नंबर लावलेला आहे. मावशांना मात्र मागं ठेवलेला आहे. अजून नवरीकडची पार्टी तर लांबच आहे. तर चला सगळ्यांना मान मिळायला पाहिजे थोडा थोडा, कारण सगळ्यांनाच हौस असते लग्नामध्ये आम्ही हे करणार, ते करणार, असं करणार, तसं करणार, व्हिडिओ काढायची, फोटो काढायची, हळद लावायची, कुणाला नटायची, सगळ्यांचीच हौस सगळ्यांना असते. तर चला असं सगळ्यांनी हळद इथे लावून घेतलेली आहे आणि नवरदेवाची हळद इथे लावून झालेली आहे. आता बाकी आहे ती नवरीची, कारण नवरदेवाची जी उष्टी हळद आहे ती नंतर नवरीला लावली जाते.
चला, इथं सगळ्यांचं एक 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 जणाचं जर दाखवलं तर खूप म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होतोय. त्यासाठी व्हिडिओची थोडी पळवापळवी केलेली आहे आणि ते सगळ्यांनी हळद लावून घेतलेली आहे. लास्टला आई राहिली होती, तर आईला मी बोलून आणलेलं आहे आणि हळद लावायला लावलेली आहे. कारण आई जी होती ती नवरदेवाची रूम आहे तिथे सगळ्या वराडी मंडळी, पाहुणे मंडळी जिथे येतात तिथे बसलेली होती. तर त्यासाठी आईला बोलून आणलेलं आहे आणि आईनं निवांत अशी नवरदेवाला हळद लावलेली आहे. अजून नवरीची बाकीच आहे. तर आईची लावून झाल्याच्या नंतर इकडे थोड्या वेळाने नवरीला जी हळद घेऊन जातात ती हळद वाजत गाजत आणलेली आहे आणि नवरीसुद्धा वाजत गाजत तिथं मंडपामध्ये आणलेली आहे. तर मी ते काही शूट केलेलं नाही आहे, पण तुम्हाला माझ्या मोबाईलमध्ये मुलांनी जेवढं शूट केलं तेवढंच दाखवते, कारण बरेच पॉईंट जे आहेत ते मुलं विसरलेले आहेत आणि मुलांना पण म्हणजे सारखा मोबाईल धरायची लाज वाटत होती. तर चला, सगळेच लाज, सगळ्यांनाच लाज आणि हे वाटत होती, त्यासाठी मी कुणाला जास्त जबरदस्ती केलेली नाही. जेवढं होईल तेवढंच तुम्हाला दाखवत आहे. तर हळदीमध्ये थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे, इकून पाणी टाकत आहे थोडंसं हळदीमध्ये. तुम्हाला वाटेल दुसरंच इथं काहीतरी करतायत, तर नाही, थोडीशी हळद घट्ट झाली होती, त्यासाठी इथे पाणी टाकलेलं आहे. आणि ते नवरदेव नवरीला जोडीनं सगळ्यांनी हळद लावून घेतलेली आहे. आता अजून पुढचे कार्यक्रम भरपूर सारे आहेत, तर त्यामध्ये इथे फक्त आता हळदच लावून झालेली आहे आपली. सगळ्यांनी लावल्यामुळे मला तुम्हाला म्हणजे इथे बोलावं काय आणि सांगावं काय एवढं काही सुचत नाही आहे, पण फक्त आता तुम्हाला थोडासा व्हिडिओ शेअर करते. सगळ्यांनी थोडी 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 अशी हळद लावून घेतलेली आहे आणि म्हणजे कुणालाच राग नको आणि सगळ्यांना आनंद पण वाटला पाहिजे. तर जसं मी आईला मागून आणलं हळद लावायला, म्हणजे आई पप्पा जास्त म्हणजे याच्यामध्ये लक्ष दिलं नाही, कारण त्यांना दुसरेच कामं असतात बघायचे. कसं असतं, कुठलंही घरचं कार्य असलं ना तर आपल्या घरच्या कामामध्ये आपल्याला सगळ्यांना पुढं होऊन लक्ष द्यावं लागतं. जरी नवरीकडचं असलं तरी पण आपले पाहुणे आलेले असतात, कुणी नाश्ते वगैरे केले का, कोणी कुठे बसलेत, कोणी सगळे जागेवर आहेत का, सगळं म्हणजे व्यवस्थित थोडंसं लक्ष द्यावं लागतं. त्यासाठी पप्पा इकडे मंडपामध्ये थोडंसं फिरत होते. तर त्यावेळेस मी त्यांनासुद्धा हाताला धरून आणलं, म्हणलं चला तुम्हीसुद्धा हळद लावायला, कारण मी हळदीचा आनंद घेताना पप्पांना बघितलं नव्हतं.
तेवढ्यामध्ये मग हे सगळेच मेहुणे मेहुणे, उत्सुकता सगळ्यांनाच झाली हळदीची. मग सगळेच जण हळद खेळायला लागले आणि हळदीची रोषणाई अजून वाढली. मग सगळ्यांना खूप छान आनंद वाटला. सगळ्यांनी पुन्हा उत्सुकतेने हळद लावली. मग इथे सगळ्या मावशांनीसुद्धा माझ्या पप्पांना हळद वगैरे लावली आणि पप्पांनीही मावशांना वगैरे लावून घेतलेली आहे. तर चला, छान झाला हळदीचा कार्यक्रम. आणि मग मी सुद्धा माझ्या भाऊजींना वगैरे एक दोघांना लावलेली आहे. आणि इथे हे जे आहे ते नवरीचे आईवडील आहेत, तर त्यांनीसुद्धा हळद वगैरे लगेच लावून घेतलेली आहे. तर इथे सगळ्यांनी आता हळद लावून घेतलेली आहे, हळद लावून घेतलेली आहे. आणि आता आंघोळ्याचा कार्यक्रम होणार आहे. आपल्या इकडे कसं असतं, हळद लावायच्या अगोदर आंघोळ घालतो आणि नंतर नवरदेव शेवंती ज्यावेळेस चढते किंवा परण्या ज्यावेळेस निघतो त्यावेळेस एक आंघोळ घातली जाते. तर तसंच इथे पण परण्या जायच्या अगोदर आंघोळ घालणार आहे. तर इथे आंघोळीसाठी चौरंगपाट वगैरे ठेवलेले आहेत, पाणी वगैरे घेतलेलं आहे, 5 तांबे सगळीकडून भरून घेतलेले आहेत. पण इथे काय केलं होतं, अगोदर एक जणाच्याच आंघोळीची तयारी केली होती. पण तसं नसतं, एकदा हळद लागली की नवरदेव आणि नवरी दोघांनाही सोबत आंघोळ्या घालतात. आणि इथे बहिणीला घेऊन 5 वेढे घालण्याची पद्धत इकडे आहे. तर मी तिथे जाग्यावर नव्हते, जे आपली वराडी रूम आहे तिथे मी होते. मग तोपर्यंत इथे ही वहिनी जी आहे तिला देवबाप्पांनी काय केलेलं आहे, ते काय करतात मलाही माहीत नाही, पण हे जी विधी आहेत ते त्यांच्या हाताने करून घेतलेले आहेत. आणि नंतर आंघोळीचा कार्यक्रम झालेला आहे. बस मी इथे काय करणार आहे, आता तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवते, राहिलेला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करते. थोडीशी जी आपली आंघोळीची तयारी आहे तिथपर्यंतच तुम्हाला दाखवते, कारण व्हिडिओ सगळा जर दाखवायचा म्हणलं तर भरपूर मोठा होऊन जाईल. आंघोळी घालण्याच्या अगोदर मग ह्यांनी काय केलेलं आहे, यांच्या डोक्यात आलं की चला हळदीच्या लुकवर आपण फोटो वगैरे काढूया, कारण आंघोळ घातल्याच्या नंतर सगळा लुक निघून जाईल आणि मग फोटो काढायचे राहून जातील. तर त्यासाठी अगोदर फोटोशूट केलेला आहे. आणि नंतर आपण पण आता नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो नंतरच्या व्हिडिओत बघूया आपण काय काय केलेलं आहे. तर इथे यांचा आता फोटोशूट झालेला आहे. चला, मी इथे व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.